असा भक्त असावा तो राधेसारखा असावा. भागवतकार कुणाचं वर्णन करतात? राधेचं वर्णन करतात. तुम्हाला नाविन्य वाटलं असेल थोडंसं, राधे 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 जाताना म्हणत जा, जाताना म्हणत स्वच्छंदी म्हणा, राधे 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 राधे. वैशिष्ट्य वर्णन. ज्यावेळेला अक्रूराचा रथ आलाय आणि सगळ्या जवळ गवळणी त्या रथाला रथाच्या चाकाला धरून बसले, हलू देणार नाही रथ, आमच्या देवाला कुठे न्यायचं नाही. राधा तिला माहिती होतं तिकडे तो जाणार आहे, कंसाला मारणार आहे, त्याचं काम त्याने केलं पाहिजे. राधा एका उंच ठिकाणी उभी राहिली होती. तिला एकच इच्छा होती, देवानं माझ्याकडे पाहावं. उंच ठिकाणी उभे राहा, उंच ठिकाणी उभे राहा. आणि मग तुम्ही त्या राधेसारखा विचार करा, देवा सद्गुरुनाथा माझ्याकडे एकदा पहा. राधा उंच ठिकाणी उभी राहिली होती आणि देवालाही कळलं आता राधेकडे पाहिल्याशिवाय तिचं समाधान होणार नाही. देवाच्या डोळ्यात पाणी आहे राधेकडे पाहताना, आणि राधेच्या डोळ्यात पाणी आहे देवाकडे पाहताना. म्हणून राधेचं अत्यंतिक अशा प्रकारचं भागवतामध्ये किंवा काल्याच्या कीर्तनामध्ये महत्व आहे. आणि म्हणून साधू संत सांगतात, बाबा निळापणे क्षीराचा पुंज. आणि कोण त्याचा जरी किती खोड्या केल्या, तुमच्या पोरा तुमच्या पोराने खोड्या केल्या तर तुम्ही म्हणता का हो आमच्या पोराने केली असेल खोडी. आणि तिथं नाही का यशोदा होती नाही का, बाळ सगुण गुणाचं तान ग बाळ सगुण गुणाचं तान, बाळ दिसतंय गोजीरवान, काय सांगता गा रान ग गोकुळच्या नारी. सावळा ग चिमणा माझा गवळणीत खेळे राजा, तुम्ही मोठ्या ढाल गजा ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याची गोटी आळ घेता जगजेठी, ही एवढीच रीत खोटी ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याचा भवरा आळ घेता शारंग धरा, तुम्ही बारा घरच्या बारा ग, तुम्ही बारा घर, तुम्ही बारा बारा ग सावळा ग चिमणा माझा. किती गोड वर्णन करते यशोदा. आणि त्या गोकुळात नेऊन आपल्या साधू संतांनी नेऊन ठेवलंय, आपलं गोकुळ बनवलंय, या शरीराचं गोकुळ बनवलंय. मला काल्याचं कीर्तन करता आलं का नाही माहीत नाही, तुमच्या स्वरात स्वर मिळाला का नाही पेटीच्या मला माहीत नाही. ओंकार दादा तुझ्या तालावर मला नाचता आलं का नाही मला माहीत नाही. जोडीदार वाजवलंय मला आज तुम्ही.
गायकांची फौज आहे, माझ्यापेक्षा दिग्गज आहे. पण चला, बालक बापाच्या ताटी रिघे, पाठीमागं मायबाप बसले सगळे, माझ्यापेक्षा वयानं, माझ्यापेक्षा ज्ञानानं, माझ्यापेक्षा सद्गुरुनाथावर जास्त प्रेम करणारे मंडळी. बापासारखा बाप बसलाय पुढं, भावासारखा भाऊ बसलाय पुढं, आशीर्वाद देणारी अनेक मंडळी आहेत. दादांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं छोटीशी सेवा करण्याचा प्रयत्न केलाय. चांगलं वाटलं असेल, बरं वाटलं असेल, आनंद वाटला असेल तर तो आनंद माझ्या सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबांच्या संप्रदायाचा आनंद आहे. माझ्या मुखातून जर काही वेडावाकडं बोललं गेलं असेल तर या प्रकृतीचा गुणधर्म म्हणून त्याला माफ कराल अशी मातापित्यांच्या चरणी विनंती करतो. उत्तम अशा प्रकारचं नियोजन, संयोजन, सगळा आनंद. आणि घरी जाताना काय घेऊन जायचं बघा. आता जाताना आहे ना, जाताना आता काला झालाय, हंडी फुटणार आहे, सगळा कार्यक्रम आनंदाचा झालाय. दोन दोन घास प्रसादाचे खाणार आहोत आपण, आणि प्रसादाचे खाल्ल्यानंतर दादांच्या समाधीचं दर्शन घेणार आहोत आणि जाणार आहोत, रस्त्याला लागणार आहे असं वाटणारच आहे ना आपल्याला. आता कैशी जाऊ घरा, आता कैशी बाबा. अरे घरी आनंद नाही ना तो, घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पोर. येईन भेटायला, समाधीला भेटायला येईन दादा, प्रपंचातून वेळ मिळाला तर. तुम्ही सगळ्यांनी प्रपंचातून वेळ काढला आणि या बोबड्या मुलांना कीर्तन सांगितलं ना, त्याचं कीर्तन तुम्ही ऐकलं. मला माहीत नाही तुमचं समाधान होईल असं समाधान झालं असेल, पण चला, निळा म्हणे क्षीराचा बुंद, एवढंसं माझ्या श्रीपाद बाबाने, रामदास बाबाने मला दिलं. तुमच्या पदरात टाकण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा बोलता बोलता काही अपशब्द माझ्या मुखातून गेले असतील तर मला माफ करायला अशी अपेक्षा करतो. प्रभू तुम्ही महेशांच्या मूर्ती आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती म्हणून जरी बोल गंगावती सुतारा. का बालक बोबडा बोली वेडा विचुका पाऊली, विचूज करून माऊली निघे जेवी. हंडी आधी फोडायची का जय जय विठ्ठल? हंडी आधी फोडायची का जय विठ्ठल करायचा? शिंके लावियले दुरी,
शिंके लावियले दोरी,
शिंके लावियले दुरी, होतो तिघांचे निवरी, होतो तिघांचे निवरी.
आ तुम्ही भारे दोहीकडे, तुम्ही भारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोही, तुम्ही वारे दोहीकडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे,
मुख पसरोनी
आ वाहती त्या धारा, ओ वाहती त्या धारा, डोईच्या कोपरा घ्या रे डोईच्या कोपरा, तुका म्हणे बांधा धागे, तुका म्हणे हाती झोका, आणि काही उणे एका, आणि काही उणे एका,
अधिक उणे नेली एका, नेली एका, अधिक उणे नेली एका, अधिक उणे नेली एका.
अधिक उणे तुम्ही भारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोहीकडे,
तुम्ही भारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोहीकडे,
पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे.
कंठी धरिला कृष्णा मनी अवघा जगी प्रकाश,
काला वाचो एका मेका वैष्णव एका संभ्रम.
वाकोलिया ब्रह्मादिका उच्च
काला वाचो एका मेका वैष्णव एका.
आतुका म्हणे भूमंडळी आम्ही बहिरे नारी.
काला वाचो एका मेका वैष्णव एका संभ्रम.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल. हे कोणी वेळे वाकुले करा क्षमा अपराध महाराज, नाही उच्चार.